विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आषाढीच्या बैठकीत गोंधळ झालाय. मंदिर समिती बरखास्त करा या मागणीसाठी आरटीआय कार्यकर्त्यांनी गोंधळ घातलाय.
पंढरपूरची श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती तात्काळ बरखास्त करावी तसेच अनधिकृतपणे बीव्हीजी कंपनीला दिलेला ठेका रद्द करावा या मागणीसाठी आज दत्ता काळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मंदिर समितीच्या आषाढी नियोजनाच्या बैठकीत गोंधळ घातला. काही दिवसांपूर्वी काळे हे मंदिरातील गैरव्यवहाराबाबत उपोषणास बसले होते. यानंतर आता मंदिर समिती बरखास्तीसाठी समितीच्या बैठकीत गोंधळ घालण्यात आला आहे.
पडले त्यांची इडव ना त्यांनी तरी घेतलं देतो ना.
ते ते सगळे कागदपत्र त्यांचे घेऊया, बाकीच्यांचे सगळे घेऊया.
हो का, हे अकरा तुम्ही जे पुरावे त्यांनी दिले कुठं कुठे
ते द्या.
आम्ही कुठं कुठं काम केलंय म्हणून.
हे त्याचे आम्ही त्याचं सगळं काढून आणलंय.
संतोष, मी काय म्हणते, सगळं तुम्ही द्या, त्याच्यावर आम्ही निर्णय घेऊ.
देतो ना, पण तुम्हाला समजावून सांगतो आणखी नंतर
आता तुम्ही सांगितलंय, आम्ही ऐकलंय ना.
मला का काय तुमचं?
संतोष, संतोष, तुम्ही सगळं द्या, त्याच्यावर आम्ही विचार करू.
ह्या तुम्ही सगळं करताना शेवट काय लावलं, ज्याचं इन्कम जास्त ते. अहो हे जे शंभर कारनामे आहेत, ह्याचा इन्कम जास्त राहणारच. हे जे बाकीचे बघा ना तुम्ही, तो कुठल्या जर
सहाशे कोटीचा घोटाळा एकशे आठ अँब्युलन्सचा त्यांचा.
मग तो तो त्या माणसाला आम्ही द्यायचं का इथं काम द्यायचं काय? मी तुम्हाला सदस्य म्हणून विनंती करतोय, अशा माणसाला काम जर तुम्हाला द्यायचं असेल तर द्या. आम्ही येणाऱ्या वारीला मुख्यमंत्री साहेबांना काय निवेदन देते देतो, निवेदन देत नाही, येऊन देत नाही.
आम्ही त्या पद्धतीने
संतोष असं.
पूर्वी मंदिर समिती बरखास्त व्हावी आणि बीव्हीजी कंपनीला जे अनधिकृतपणे टेंडर दिलेलं आहे ते या ठिकाणी कॅन्सल व्हावं म्हणून आम्ही उपोषण केलं होतं, आंदोलन केलं होतं. त्याच्याच धर्तीवर आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती सह- सहाध्यक्ष व सदस्यांची मीटिंग पंढरपूर भक्ती निवास या ठिकाणी असता या ठिकाणी आलो असता त्या ठिकाणी अं, घोषणाबाजी आम्ही करून मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे, बीव्हीजी कंपनी अनधिकृतपणे टेंडर झालं पाहिजे. कारण ज्या गोरगरिबांचा पैसा आहे तो पैसा जर तुम्ही असे पाच पाच आणि सहा सहा कोटी जर त्या ठिकाणी गोरगरिबांचा पैसा जर एखाद्या ठेकेदाराच्या घशात घालत असाल तर ते आमच्या पंढरपूर रहिवाशाला या ठिकाणी मान्य नाही. टेंडर प्रक्रिया हीच कॅन्सल करून पंढरपूर शहरातील तालुक्यातील अनेक असे विठ्ठल भक्त आहेत, सेवेकरी आहेत की त्या ठिकाणी फ्री कॉस्ट ऑफ त्या ठिकाणी काम करायला ते तयार आहेत. आणि सुरुवातीला वार्डन अधिकारी म्हणून त्या ठिकाणी ही फ्री ऑफ सेवा त्या ठिकाणी चालू होती. मग पांडुरंगाची सेवा करण्याचा जर मान आमच्या पंढरपूर रहिवाशांना, तालुक्यातील रहिवाशांना जर मिळाला, राज्यातील लोक तयार आहेत, तर मंदिर समितीनं ही टेंडर जी प्रक्रिया आहे ठिकाणी राबवते, ती टेंडर प्रक्रियाच बंद केली पाहिजे. हा, तिरुपती बालाजीला आज एवढं मोठं देवस्थान आहे, जगभर त्याची प्रसिद्धी आहे, तर हे तिथं सेवाभावी सगळे लोक त्या ठिकाणी काम करतायत. त्याच पद्धतीनं पंढरपूर सुद्धा बालाजीचं प्रतिरूप म्हणून पांडुरंगाला बघितलं जातं, त्याच पद्धतीनं इथंही या ठिकाणी सर्व सेवाभावीच संस्था या ठिकाणी चालवावी, जेणेकरून गोरगरिबांचा आलेला पैसा त्यांच्याच सेवेसाठी लागला जाईल, या ठिकाणी ठेकेदारांचं घर भरलं जाणार नाही. ही जी पद्धत या ठिकाणी चालवतात ती मंदिर समितीने बंद करावी.